नगर शहरातील तेलीखुंट भागातील जुनी इमारत पाडून त्या ठिकाणी नवी इमारत उभारण्यासाठी बांधकाम व्यावसायिकाशी करार करून त्याच्याकडून अठ्ठ्याण्णव लाख नव्याण्णव हजार आठशे एक्क्याण्णव रुपये घेऊन ही जागा परस्पर दुसऱ्याच व्यक्तींना विकत बांधकाम व्यावसायिकाची फसवणूक केल्याची घटना समोर आली. या प्रकरणी आठ जणांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत बांधकाम व्यावसायिक अनिल बबनराव जाधव, राहणार बोलेगाव फाटा, अहमदनगर यांनी सोमवारी एकोणतीस एप्रिलला रात्री उशिरा कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. जाधव यांची दयानंद बिल्डर्स डेव्हलपर्स नावाची फर्म आहे. या फर्म बरोबर बारा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी गिरीश प्रकाश लोखंडे, कांता प्रकाश लोखंडे, ज्ञानेश्वर मोहन लोखंडे, चंद्रकांत मनोहर लोखंडे, शोभा चंद्रकांत लोखंडे, पद्मा ज्ञानेश्वर लोखंडे आदींनी करारनामा करून त्यांची शहरातील तेलीखुंट येथील जुनी इमारत पाडून त्या जागी नवी इमारत बांधण्यासाठी ती जागा अनिल जाधव यांच्या दयानंद बिल्डर्स अँड डेव्हलपर्स फर्मला दिली. त्या बदल्यात या सर्वांनी जाधव यांच्याकडून अठ्ठ्याण्णव लाख नव्याण्णव हजार आठशे एक्क्याण्णव रुपये रोख आणि चेक स्वरूपात घेतले. त्यानंतर काही दिवसांनी या सर्वांनी त्या रकमेचा अपहार करत जाधव यांना वकिलांमार्फत खोटी नोटीस पाठवली आणि नंतर त्यांचा विश्वासघात करत सदर जागा परस्पर पुणे येथील संतोष संभाजी नाळे आणि उदयसिंग माणिकसिंग ठाकूर यांना खरेदी खत करून विकली. तसेच जाधव यांना पैसे परत करण्यास नकार देत फसवणूक केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी आठ आरोपींच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.